नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपली तब्येत बरोबर नसल्यामुळं दवाखान्यामध्ये गेलतो. चला म्हणलं एखादं सलाईन वगैरे लावून आलो. चला आता बघूया शुभांगी काय करायला आहे. बघा मित्रांनो, चहा झाला का नाही? हा बघा, चुलीवर स्वयंपाक चालू आहे. आता एवढं कवा शिट्ट्या वाजावं? हा.
आताच ठेवलाय.
तुझे ते तोंडात शिट्ट्या वाजते तसे त्याचे वाजत नाही ते पण लवकर. हा कुकरचे मग काय माझं तोंड हे केलंय का आजारी पडल्यामुळं?
प्यायचाय का चहा?
नाही का चहा आता?
आहे की.
बघा मित्रांनो, येणं गपचिप गपचिप मला म्हणली चहा करायला हो, तुम्ही जाऊन या म्हणली तोवर बाहेर.
पाणी घरात.
तर चहा पिऊन टाकला सगळा हिनं सगळा.
हाय ह्याच्यात.
हा हाय बघा, सगळं बघून खाली गेलं आणि दूध तर काही सुद्धा नाही त्याच्यात, सगळं रिकामं झाले. बघा आमचा बंटी ती कसं उभारलेत बघा. बघा फॅन लोक आमचे आहे का घरला आलेले आहेत <laughs> सगळे हसायला ते. स्वरा काय वाजवालेच बघा, स्वरा कप गोळा करून आणले बघितलं का चहा प्यायला? त्यात आहेच अर्धा कप आणि तू आणली 4-5 कप स्वरा.
भरलाय म्हणा.
आज स्वरा शेताकडे गेली होती. काय काय आणलीस होता शेतात? स्वरा शेतातून काय काय आणलीस?
लाकडं.
लाकडं? लाकडाशिवाय तुम्हाला दुसरं काय येतं का नाही? आ हरभरं मनाचं, तुरीच्या शेंगा मनाचं. बघा मित्रांनो, शुभांगी चहा देत आहे मला. चला चहा पिऊया आपण आता.
भाड्या चहा प्यायचा?
तुम्ही बी चहा पिलो का सगळ्यांनी? बघा बंटी कसं खेळायला बघितलं का पायऱ्यावर?
कलरचा चहा.
बघा हे आमचे आजोबा आहेत.
चहाचा कलर. दुधात कसला आहे बघ.
बोलले लेकरू वेळे वाकरू वागरू क्षमा करावे म्हणा. आमचे रोज सकाळ सकाळी पोती वाजतात एक तासभर. भरपूर त्यांना भक्तीचं येड आहे. बघा हे आमचे फॅन लोक घरला आलेले आहेत व्हिडिओ करण्यासाठी. आता आम्ही व्हिडिओ करणार आहे एक दोन, कारण की टाईम भरपूर झालेला आहे, अंधार पडत आहे. बघा दाद्या कसा हसायला बघितला का? दाद्या हसणे का नाही बाबा? ती डाव लागते ह्याच्यामध्ये सनप सनम काय सनप सरदार, सनप सरदार पाजी कभी हस भी लिया करो. बघितलं का? हे आमचा बंटी अशा शेताकडे गेलता बाई. दादा आमचे दादा हॅलो गाईज म्हणा, काय चालले? बघितलं का आमचे दादा? एकदम गावठी दादा आहेत आमचे. <laughs> आमचं एकदम गावठी दादा बघितलं का स्वरा? हा गावची आहे ती, गावठी नव गावची. बघितलं का आमचे दादा कसे बोलाल ते? हा भरपूर कलाकार आहेत आमचे दादा. बघा स्वरा जाळ लावून शिट्टी वाजवाले.
बघा मित्रांनो, गॅस संपल्यामुळं किती परेशानी चालू आहे. आता गॅस आणायला जायचा आहे व्हिडिओ करून, तर आपण आता व्हिडिओ करूया मित्रांनो. चला लवकर. ओ मॅडम, चला की, व्हिडिओ करत नाही का? गावठी शुभांगी हे करू. चला मित्रांनो, संपूर्ण आमचा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. स्वरा, बंटी बघा, सगळे आहेत. पूर्ण ब्लॉग बना. चला. चला, सर्वांनी आमचा छोटासा ब्लॉग पूर्ण बघा. बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो. पप्पा बोल.
बाय बाय मित्रांनो.
बघा, स्वरा बाय बाय करत आहे. चला.